नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Deepak Kaldhone, M S C forensic science NET SET. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यामध्ये जो फॉरेन्सिक सायन्सचा एक महत्त्वाचा टॉपिक आहे, त्या टॉपिकचं नाव आहे आपलं एक्सप्लोजिव्ह. त्यालाच आपण स्फोटके किंवा स्फोटक पदार्थ असं म्हणतो. हा आपल्या M P S C departmental P S I मुख्य परीक्षा या परीक्षेमध्ये हमखास विचारला जाणारा टॉपिक आहे, बरोबर. आजपर्यंत जेवढे आपण डिपार्टमेंटल पी एस आयचे क्वेश्चन पेपर पाहिले असतील मुख्य परीक्षे किंवा त्याच्यामध्ये आपला फॉरेन्सिक सायन्स, फॉरेन्सिक मेडिसिन हा विषय असतो, तर प्रत्येक परीक्षेमध्ये एक्सप्लोजिव्ह म्हणजे स्फोटक पदार्थ किंवा स्फोटके यावरती हमखास एक ते दोन प्रश्न प्रत्येक परीक्षेला आलेले आहेत. तर स्फोटक म्हणजे काय, स्फोटक पदार्थ म्हणजे काय आणि याच्यावरती आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत हे आपण या आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहून घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. बघा, M P S C departmental P S I मुख्य परीक्षा यामध्ये दोन हजार एकवीस पासून ते पाठीमागे दोन हजार दहा पर्यंत कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न विचारले गेले होते या प्रश्नांचा आपण अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये आजच्या या लेक्चरमध्ये आपण एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. बघूया आपण पहिला प्रश्न आहे. बघा, पीटीएन हे खालीलपैकी कोणत्या स्फोटकाचे संक्षिप्त रूप आहे? departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस ला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, काय म्हटलेलं आहे पीटीएन. आता पीटीएन आपण कुणाला म्हणतो इथं आपण बघून घेऊया. बघा, ऑप्शन दिले पहिला पेंटा ट्राय नायट्रेट हे पहिल्या ऑप्शन मध्ये आहे. दुसऱ्या ऑप्शन मध्ये काय पेंटा इरिथ्रोटॉल टेट्रा नायट्रेट दुसऱ्या ऑप्शन मध्ये आहे. तिसऱ्या ऑप्शन मध्ये आहे पेंटा इरिथ्रॉन ट्राय नायट्रेट आणि चौथ्या ऑप्शन मध्ये आहे पेंटा नायट्रेट. तर याचं उत्तर काय सांगता येईल बघा आपल्याला पीटीएन. ठीक आहे, पीईटीएन असं आपण त्याचा फुल फॉर्म विचारलेला आहे, तो म्हणजे काय सांगता येईल आपल्याला इथं कलर दुसरा घेतो मी म्हणजे तुम्हाला दिसेल. मग इथं काय विचारलेलं आहे तर पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. पी म्हणजे पेंटा, हे आपण त्याला म्हणतो erythro trinitro tetra nitrate, T for tetra, N for nitrate, P E T N. आता हे एक्सप्लोजिव्ह पदार्थ आहे आणि त्याचा फुल फॉर्म विचारल्यानंतर आपल्याला तो इंग्लिशमधूनच बऱ्यापैकी इथं लक्षात ठेवायचा, कारण का बऱ्यापैकी स्पेलिंग मिस्टेक याच्यामध्ये होऊ शकते. आपल्याला जे योग्य स्पेलिंग आहे ते स्पेलिंग इथं माहिती असणं गरजेचं आहे. पेंटा इरिथ्रो ट्रायनायट्रे ट्रायनायट्रो टेट्रा नायट्रेट्स त्यालाच आपण पीईटीएन असाच म्हणतो. परत बघा दुसरा प्रश्न आहे तो पण असाच आहे, आपला फुल फॉर्म वाला विचारला गेलेला आहे departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस. म्हणजेच काय बघा, एका परीक्षेमध्ये दोन प्रश्न विचारले म्हणजे आपल्याला माहिती आहे बघा एक प्रश्न दोन मार्काला असतो, चार मार्क झाले. मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस ला एक्सप्लोजिव्ह या टॉपिकवरती दोन प्रश्न आले होते म्हणजे चार मार्क झाले. मग काय म्हटलं इथं आयईडीज हे खालीलपैकी कशाचे संक्षिप्त रूप आहे, बरोबर आहे. आयईडीज आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, सोपा प्रश्न होता अतिशय.
एक मध्ये म्हटलं इम्पॉर्टंट एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस, दोन मध्ये म्हटलं इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस, तीन मध्ये आहे इग्नाइटेड एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस आणि चार मध्ये म्हटलं इन्फ्लामेटरी एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस. ठीक आहे, तर याला इन्फ्लामेटरी म्हणजे ज्वलनशील, आग वगैरे धारण करणारा. तर याचा खऱ्या अर्थानं जो याचं उत्तर आहे ते म्हणजे इम्प्रोवाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस किंवा डिव्हाइस I E D. ठीक आहे, इम्प्रोवाइज एक्सप्लोसिव्ह डिव्हाइस असं आपण म्हणतो त्याला. त्याच्यामुळे याचं पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. परत पुढचा प्रश्न होता बघा, तिसरा प्रश्न departmentalpsi दोन हजार एकवीस ला विचारला गेलेला आहे. आगपेटीच्या बाजूवरील पट्टीवरील टिंबटिंब पदार्थ वापरला जातो. ज्या आगपट्टीची बाहेरील पट्टी बाजू असते त्या आपण काडी मारल्यानंतर, काडी घातल्यानंतर घर्षण झाल्यामुळे ती पेट घेते, तर त्या ठिकाणी कोणता पदार्थ वापरला जातो असा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. बघा, पहिल्यामध्ये दिले पोटॅशियम क्लोरेट, दोन मध्ये म्हटले अँटीमनी सल्फाइड, तीन मध्ये लाल फॉस्फरस आणि चार मध्ये म्हटले पिवळा फॉस्फरस. तर आगपेटीची जी बाहेरील बाजू असते त्याच्यावरती फॉस्फरस असतो. मग आता ते कोणता फॉस्फरस आहे, लाल आहे का पिवळा आहे? तर त्याचं उत्तर आहे आपल्या इथं लाल फॉस्फरस असतो. ठीक आहे, हा लाल फॉस्फरस ज्वलनशील असतो, त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण काडी अशी ओढतो घर्षण झाल्यामुळे काय होतं, तो सेन्सिटिव्ह असतो, फ्रिक्शन सेन्सिटिव्ह असतो, त्याच्यामुळे काय होतं घर्षणामुळे काय होईल, तो पेट घेते काडी. त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक तीन लाल फॉस्फरस हे याचं उत्तर आहे. परत पुढचा प्रश्न आहे बघा सोपा, चौथा प्रश्न, डिटोनेटर हे उपकरण कोणत्या क्रियेसाठी वापरतात? बरोबर आहे, डिटोनेटर आपल्याला माहिती आहे बघा एक्सप्लोजिव्ह मध्ये डिफ्लॅग्रेशन आणि डिटोनेशन या दोन पद्धती होत असतात. डिटोनेशन मध्ये प्रचंड प्रमाणात जास्त व्हेलॉसिटी असते, वेग असते, त्याला आपण डिटोनेशन ही पद्धत म्हणतो. आता डिटोनेटर हे उपकरण खालीलपैकी कोणत्या क्रियेसाठी वापरतात? तर बघा एक्सप्लोजिव्ह ट्रेन मध्ये आपण जे वेगवेगळे कंपोनंट वापरतो त्यापैकी एक डिटोनेटर महत्वाचा असतो. आणि डिटोनेटर आपण कशासाठी वापरतो तर स्फोट घडवण्यासाठी वापरतो, बरोबर आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आता हृदयावरील शस्त्रक्रिया करण्यासाठी, पाणी शुद्ध करण्यासाठी किंवा विद्युत भार तयार करण्यासाठी, त्याच्यापैकी इथं कोणाचा संबंधित नाही. तर स्फोट घडवण्यात आणण्यासाठी आपण एक्सप्लोजिव्ह ट्रेनमध्ये डिटोनेटर एक आपण महत्वाचं साधन वापरत असतो. आता पुढचा प्रश्न पण बघा तसाच आहे आपला, कोणता फुलफॉर्म विचारलेला आहे, तर म्हणजे काय, स्फोटक अँपो चे खालीलपैकी कोणते घटक आहेत? अँपो, ठीक आहे, तर त्याचे घटक विचारलेले आहेत departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार सोळाला. खाली पर्याय दिलेत बघा, अमोनियम नायट्रेट फ्युअल ऑइल एक मध्ये म्हटलंय, दोन मध्ये आहे ethyl nitrate fuel oil, antimony nitrate and fuel oil, ammonium nitrate and fuel oil. ठीक आहे, आता इथं बघा अमोनियम नायट्रेट फ्युल ऑइल आणि अमोनियम नायट्रेट फ्युल ऑइल, त्यापैकी हा जो पहिला पर्याय आहे इथं होतं नायट्राइट. ठीक आहे, इथं दोन्ही पर्याय बघा एकसारखे झाले, थोडेसे स्पेलिंग मिस्टेक. इथं एन आय काय येते इथं N I T R I T E ammonium nitrite आहे, फ्युल ऑइल.
आणि चौथ्या पर्यायामध्ये म्हटलंय ammonium nitrate and fuel oil. तर या अॅनपोचे कोणते घटक असतात बघा, ए म्हणजेच काय तर आपला अमोनियम, आणि हा जो एन I N, N ला आपण नायट्रेट म्हणतो, नायट्रेट, हा नायट्रेट महत्वाचा आहे बघा, N I T R A T E nitrate, इथं ए आहे आणि इथं आय आहे, एवढाच फक्त याच्यामध्ये फरक आहे, नायट्राइट आणि नायट्रेट्स. तर इथं काय आहे ammonium nitrate and fuel oil, त्यालाच आपण अॅनपो असं म्हणतो, बरोबर आहे. तर हे एक आपला उच्च दर्जाचा स्फोटक पदार्थ आहे. आता पुढील प्रश्न आहे बघा, departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार सोळाला प्रश्न विचारला गेलेला आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ हा काय म्हटलं या उच्च स्फोटक आहे. उच्च स्फोटक आपल्याला सर्वांना माहित असेल, जे स्फोटक पदार्थ असतात त्यांचा आपण कमी दर्जाचे स्फोटके आणि उच्च स्फोटके यामध्ये आपण त्याचं वर्गीकरण करत असतो. तर आता इथं विचारलेलं आपल्याला ते म्हणजे कोणता पदार्थ हा उच्च स्फोटक आहे. बघा पहिल्यामध्ये काय म्हटलंय पोटॅशियम नायट्रेट, दोन मध्ये आहे पोटॅशियम क्लोरेट, नंतर टी एन टी आणि पिक्रिक ऍसिड. तर इथं उच्च दर्जाचा किंवा उच्च स्फोटक पदार्थ कोणता आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे टी एन टी, यालाच आपण म्हणतो ट्राय नायट्रोटोलिन, ठीक आहे, ट्राय नायट्रोटोलिन, एन कॅपिटल काढू आपण इथं, टी एन टी ट्राय नायट्रोटोलिन आपला उच्च दर्जाचा स्फोटक पदार्थ आहे. बाकीचे जे आहे potassium nitrate, ammonium chlorate, picric acid हे सर्व आपलं कमी दर्जाचे किंवा त्याला आपण लो एक्सप्लोजिव्ह सबस्टन्स असं म्हणतो, बरोबर आहे. अमोनियम नायट्रेट आपल्याला माहित आहे, आपण जे आपले बंदुकीचे त्यामध्ये सॉरी पोटॅशियम नायट्रेट आहे, जे आपले बंदुकीचे दारू असते त्या बंदुकीच्या दारूमधला हा महत्वाचा घटक आहे पोटॅशियम नायट्रेट. तर इथं उच्च उच्च आलेला आहे, त्याच्यामुळे टी एन टी पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. परत पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या स्फोटकांचे वर्गीकरण हे प्रायमरी व सेकंडरी या दोन विभागामध्ये केलं जातं. ठीक आहे, एक्सप्लोजिव्ह पदार्थ आपण आताच पाहिलं, उच्च म्हणजे उच्च आणि कमी स्फोटक पदार्थ यामध्ये आपण वर्गीकरण करतो. पुढे जाऊन अजून त्यांचं प्रायमरी व सेकंडरी या दोन विभागामध्ये त्याचं वर्गीकरण होतं. मग ते कोणत्या स्फोटकांचे करतो आपण? एक मध्ये म्हटलंय सगळे स्फोटके, दोन मध्ये म्हटलंय मध्यम दर्जाचे स्फोटके, तीन मध्ये आहे उच्च दर्जाचे स्फोटके आणि चार मध्ये आहे कमी दर्जाची स्फोटके, बरोबर आहे. तर सगळी स्फोटके असतात त्यांचा आपण दोन विभाग करतो, कमी दर्जाची स्फोटके आणि उच्च दर्जाची स्फोटके, बरोबर का. त्यापैकी काय म्हटलं आपण प्रायमरी आणि सेकंडरी हे पुढे आपण अजून उच्च दर्जाचे स्फोटके असतात त्यांचं पुन्हा अजून आपण काय करतो पुढे वर्गीकरण करू प्रायमरी व सेकंडरी स्फोटके यामध्ये. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आठवा प्रश्न बघा, सायक्लोनाइटचे दुसरे नाव टिंबटिंब आहे. departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार तेराला प्रश्न विचारला आहे, काय तर सायक्लोनाइट्स. आपल्या सर्वांना माहित असेल सायक्लोनाइटलाच आपण काय म्हणतो, इथं बघा ऑप्शन दिलेत, एक मध्ये एच एम एक्स, दोन मध्ये ईडीजीएन आहे, तीन मध्ये टी एन टी आहे आणि चार मध्ये म्हटलंय आर डी एक्स. तर सायक्लोनाइटलाच आपण आर डी एक्स असं म्हणतो, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचं योग्य उत्तर आहे बघा.
पुढे बघूया आपण नेक्स्ट प्रश्न आहे तो म्हणजे काय, P T N, R D X व टी एन टी हे टिंबटिंब आहे. सोपा प्रश्न आहे बघा. आताच पाहिलं तर आपण स्फोटकाचे आपण वर्गीकरण करतो दोन मध्ये, कमी दर्जाचे स्फोटके आणि उच्च दर्जाचे स्फोटके. त्यापैकी पी टी एन आताच पाहिलं आपण पेंटाइथ्रॉल ट्रायनायट्रेट, नंतर आर डी एक्स आहे, टी एन टी ट्रायनायट्रो टोलिन, हे सर्व आपले कसे आहेत, उच्च क्षमतेची स्फोटके आहेत. पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. परत पुढचा प्रश्न बघूया आपण, तोही सोपाच प्रश्न बघा दहावा, तो म्हणजे काय, आर डी एक्स हे कोणते स्फोटक आहे? departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार दहाला प्रश्न आलेला आहे, दोन हजार तेराला प्रश्न आहे बघा. आर डी एक्स हे आपलं महत्वाचं आहे कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे स्फोटक पदार्थ सापडून येतो. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा कोणत्या कोणतं स्फोटक आहे आर डी एक्स, तर एक मध्ये म्हटलंय सैनिकी, दोन मध्ये म्हटलंय औद्योगिक स्फोटक, तीन मध्ये कमी दर्जाचे आणि चार मध्ये फटाक्यामध्ये वापरणारे स्फोटक. तर याला आपण फटाक्यामध्ये वापरत नाही, कमी दर्जाचं नाही आहे, औद्योगिक म्हणजे इंडस्ट्रीमध्ये पण आपल्याला वापरत नाही, तर सैनिकी स्फोटक आहे. ठीक आहे, मिलिटरी एक्सप्लोजिव्ह असं आपण म्हणतो या आर डी एक्सला. त्याच्यामुळे इथं पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. परत बघा आर डी एक्स वरतीच प्रश्न विचारला गेलेला आहे, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने आर डी एक्स या स्फोटकाचा शोध लावला? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने आर डी एक्स या स्फोटकाचा शोध लावलेला आहे? तर हा departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार तेराला प्रश्न विचारला गेलेला आहे. मग बघा आपल्या सर्वांना माहित असेल हेनिंग या शास्त्रज्ञाने आर डी एक्स या स्फोटकाचा शोध लावला होता आणि अठराशे अठ्ठ्याण्णव ला लागला होता. याच्यावरती पण पुढे प्रश्न आलेला आपण पुढे बघून घेऊया. तर इथं आता काय विचारलेलं आहे, शास्त्रज्ञाचं नाव विचारलेलं आहे, तर हेनिंग या शास्त्रज्ञाने याचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब स्फोटक पदार्थाशी संबंधित नाही. departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार अकराला प्रश्न आलेला आहे. एक मध्ये म्हटलंय ब्लॅक पावडर, दोन मध्ये आहे आर डी एक्स, तीन मध्ये आहे ब्राऊन शुगर, चार मध्ये आहे टी एन टी. काय म्हटलंय, टिंबटिंब हे स्फोटक पदार्थाशी संबंधित नाही. ठीक आहे, म्हणजे तो स्फोटक पदार्थ या कॅटेगरीमध्ये येत नाही. आपल्या सर्वांना माहित आहे ब्लॅक पावडर आपण पाहतो कमी दर्जाचं स्फोटक आहे, नंतर आर डी एक्स उच्च दर्जाचं आहे, टी एन टी उच्च दर्जाचं स्फोटक आहे. फक्त आपलं जे ब्राऊन शुगर आहे आपलं काय आहे, अंमली पदार्थ आहे. ठीक आहे, हा काय आपला अंमली पदार्थ आहे ब्राऊन शुगर. ठीक आहे, मग अंमली पदार्थ म्हणजे काय, कोणकोणते अंमली पदार्थ असतात आणि नंतर एक एक्सप्लोजिव्ह कोणते आहे त्यांना आपण कॉमन लँग्वेजमध्ये काय म्हणतो किंवा त्याच्यामध्ये कोणकोणते कंपोजिशन असतात, कोणकोणते घटक असतात, ते आपल्याकडे departmentalpsi मुख्य परीक्षेची बॅच रेकॉर्डेड आहे, त्या बॅचमध्ये आपण हे सर्व आपण एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही जर पाहिले नसेल तर आपल्याला हे science by deepakkaldhone नावाचे ॲप आहे, या ॲपमध्ये तुम्ही ती बॅच पाहू शकता. बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता स्फोटक पदार्थ आहे? departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार अकराला प्रश्न विचारलेला आहे. आता वरती विचारलं तर स्फोटक पदार्थाशी संबंधित नाही, आता इथं काय विचारलेलं आहे, स्फोटक पदार्थ आहे असं विचारलेलं आहे. बघा पर्याय क्रमांक एक मध्ये म्हटलंय काय, ॲसिटिक ऍसिड आहे, नंतर दोन मध्ये आहे गन पावडर, तीन मध्ये हिरोईन, चार मध्ये आहे डीएनए. तर स्फोटक पदार्थ आहे, कोणता स्फोटक पदार्थ आहे तर आपल्याला माहित आहे गन पावडर आहे, ते आपलं कमी दर्जाचं स्फोटक पदार्थ आहे, त्याच्यामुळे इथं ऑप्शन पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. एक मध्ये म्हटलं ॲसिटिक ऍसिड ते आपला केमिकल किंवा रसायन आहे, हिरोईन आपला अंमली पदार्थ आहे, डीएनए आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण डीएनए चाचणीमध्ये याचा उपयोग करत असतो. बरोबर आहे. तर इथं स्फोटक पदार्थ आहे आपला तो म्हणजे गन पावडर, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर आहे. परत बघा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे काय, आर डी एक्स या स्फोटकाचा शोध केव्हा लागला गेला?
बघा, आरडीएक्स स्फोटक मगाशी चांगल्या प्रमाणात महत्वाचा आहे. मगाशी त्याचा शोध कोणी लावला हे विचारलं होतं शास्त्रज्ञानं, कोणत्या प्रकारचं स्फोटक आहे हे विचारलेलं आहे, उच्च आहे, सैनिक आहे, त्याच्यामध्ये विचारले. आता इथं विचारलेलं आहे त्याचा शोध कधी लागला गेला. ठीक आहे, तर आरडीएक्सचा शोध अठराशे अठ्ठ्याण्णव साली लागलेला आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एक हे याचा योग्य उत्तर आहे. पुढे बघा काय म्हटलंय, टिंबटिंब हे डिटोनेटरमध्ये वापरतात. departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार दहाला प्रश्न आलेला आहे. डिटोनेटर, ठीक आहे, मगाशीच पाहिलं तर आपण डिटोनेटर हे स्फोट घडवून आणण्यासाठी वापरलं जातं. मग याच्यामध्ये काय वापरलं जातं बघा, तर लेड आझाड पहिल्यामध्ये म्हटलंय, दोन मध्ये आहे अमोनियम क्लोराईड, तीन मध्ये आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि चार मध्ये आहे ॲल्युमिनियम. तर हे ॲल्युमिनियम मेटल आहे, ॲल्युमिनियम मेटल पासून हे बनवलं जाऊ शकतं, परंतु त्याच्यामध्ये काय म्हटलंय, टिंबटिंब हे डिटोनेटरमध्ये वापरतात, म्हणून इथं लेड आझाईड हे आपलं जे प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आहे हे इथं, किंवा त्याला आपण लो एक्सप्लोजिव्ह कमी दर्जाचं स्फोटक म्हणतो, हे या डिटोनेटरमध्ये वापरलं जातं. बरोबर आहे, फिक्शनसाठी. परत पुढे म्हटलंय बघा, सोळावा प्रश्न आहे तो म्हणजे काय, स्फोटकांच्या गुन्ह्यात जप्त केलेला बॉम्ब किंवा काय म्हटलंय डिटोनेटर, हे काय करायचं आपल्याला, हे प्रयोगशाळेत कशा प्रकारे पाठवणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्याला गुन्ह्याच्या घटनास्थळी जे आपल्याला स्फोटके किंवा स्फोटक पदार्थ मिळतात हे आपण काय करतो, त्यांना पुढील तपासाकरता आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये आपण त्यांना पाठवत असतो. मग इथे काय म्हटलं, हे कशा प्रकारे पाठवायचं, पहिला पहिला पर्याय त्यामध्ये काय म्हटलंय, जसा आहे तसा, म्हणजे हा बॉम्ब किंवा जो डिटोनेटर आपल्याला जो मिळाला तो आपण जसा आहे तसाच पाठवायचा का. दुसऱ्या ठिकाणी काय म्हटलंय पर्यायात, गुन्ह्याच्या ठिकाणी निकामी करून, त्या ठिकाणी निकामी करून पाठवायचं का. तिसऱ्यामध्ये म्हटलंय पोलीस ठाण्यात निकामी करून, आणि चौथ्या ऑप्शनमध्ये म्हटलंय बॉम्ब शोधक व नाशक पथकाकडून काय करायचं, त्याला निकामी करायचं आहे. बी डी डी एस म्हणतो आपण त्याला, बॉम्ब काय म्हटलंय, bomb detection and disposal squad असं आपण त्याला म्हणतो. त्यालाच आपण मराठीमध्ये बॉम्ब शोधक व नाशक पथकाकडून निकामी करून त्याला आपण प्रयोगशाळेमध्ये पाठवू शकतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचं आपलं योग्य उत्तर आहे. बघा मग अशाच प्रकारे आपण फॉरेन्सिक सायन्स, फॉरेन्सिक मेडिसिन हे आपण याच्यावरती टेस्ट सिरीज चालू केलेली आहे आपल्या चॅनलवरती, Science by deepakkaldhone किंवा आपल्या युट्यूब चॅनल पण आहे, प्लस आपल्याकडे गुगल प्ले स्टोअरला तुम्हाला हे ॲप पण मिळेल. या टेस्ट सिरीजमध्ये आपण फॉरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिनचे आपले जे महत्त्वाचे प्रश्न असतात परीक्षेला येण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सराव होण्यासाठी आपण दहा टेस्ट सिरीज चालू केलेली आहे. त्याच प्रकारे आपण फॉरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन यावरती मी स्वतः deepakkaldhone M S C forensic science NET SET आहे. गेली दहा वर्ष फॉरेन्सिक सायन्स हा विषय आपण शिकवत आहे. ठीक आहे, अतिशय सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आपण हा संपूर्ण कोर्स रेकॉर्डेड केलेला आहे आणि आपल्याकडे अशी रेकॉर्डेड बॅच की ज्याची व्हॅलिडिटी एक वर्ष आहे अशी बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. जे कोणी इच्छुक असाल तर बघा आपलं हे ॲप आहे Science by deepakkaldhone, इथे एक नंबर पण दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला जर रेकॉर्डेड बॅच हवी असेल तर ही बॅच आपण तिथून घेऊ शकता. तर बघा आजच्या या लेक्चरमध्ये आपण आपला जो एक्सप्लोजिव्ह आहे, स्फोटक पदार्थ आहे, या स्फोटक पदार्थावरती जे महत्त्वाचे प्रश्न departmentalpsi मुख्य परीक्षा यासाठी विचारले गेले होते ते आपण प्रश्न इथं एक्सप्लेन करून सोप्या भाषेमध्ये पाहिलेले आहेत. तर अशा तऱ्हेने तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती लेक्चर हवं असेल हे तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता, प्लस आजचं हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर आता आपण आज इथे थांबूया. Thank you, धन्यवाद.